माझं नाव रीता आहे. एका मुलीसाठी लग्न ही तिच्या आयुष्यातील खूप महत्त्वाची गोष्ट आहे. मला सुद्धा लग्न करण्याची इच्छा आहे, परंतु माझ्यासोबत लग्न करायला कुणीच तयार होत नाही. सध्या माझं वय चौतीस आहे. दिसायला तशी मी ठीकठाकच आहे, परंतु अशी कोणती गोष्ट माझ्याकडे नाही ज्यामुळे मला होकार मिळेल. मला कळत नाही. I T कंपनीत मी चांगला पगार कमावते, सगळ्या कामात तरबेज आहे, बोलण्यात मृदू व शरीरयष्टीने सुद्धा नाजूक आहे. जीवनात चुका तर मी केल्या. जेव्हा कमी वय होतं तेव्हा माझी लग्न करण्याची इच्छा नव्हती. चोवीशी पंचवीशीला आली तेव्हा प्रेमात पडले. तेव्हा त्याच्याशीच लग्न करायचे हे बालिश स्वप्न मी बघत होते, पण तो माझ्याशी फक्त टाइमपास करत होता. तो सोडून गेल्यावर माझा भ्रम तुटला. काही काळ तर मी लग्नाचा विचार पण केला नाही. तिशीला आले तेव्हा लग्न करण्यासाठी मी तयार झाले, परंतु कुणी मला पसंत करायला तयार नाही. पण तरी सुद्धा प्रश्न पडतो का? या जागी मुलगा असता तर ना त्याचं बॅकग्राऊंड बघितलं गेलं असतं ना त्याचं दिसणं. फक्त चांगली गलेगठ्ठ पगारी नोकरी करतो या कारणाने त्याचं लग्न जुळलं असतं आणि मुलगी पण चांगली देखणी विशी पंचवीशीतली मिळाली असती. कुठेतरी अशा मुलाला पसंत करणारी मुलगी सुद्धा दोषी असेल, हो ना? अहो, तिच्यावर घरच्यांचा दबाव असतो की हे स्थळ जाता कामा नये. या उलट मुलगा तर तोंडावर त्याच्या घरी सांगतो, मला नाही अशी आंटी पसंत. हो हो, मलाच आंटी समजतात, माझ्याच वयाचे अंकल. असो, कुणीतरी नक्की भेटेल ज्याला या सर्व गोष्टी काही मायने नाहीत. त्यावेळेस माझं भाग्य उजळेल. तरुणींनो, तुमचं लग्न जमतंय का बघा लवकर, कारण हा समाज मुलींचं लग्नाचं वय लवकर ठरवतो. तुमच्या लग्नाचा अनुभव शेअर करा, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.